पावसाळ्यात तुम्हाला या टिप्स आणि ट्रिक्स नक्की कामी येतील. पावसाळ्यात कुंकवाला ओलसरपणा येतो, त्यासाठी काय करायचं, कापूर घ्यायचा, तो यामध्ये ठेवायचा, त्यावर पुन्हा कुंकू टाकायचं. ची बरणी असेल किंवा प्लास्टिकचा डबा असेल, ज्यामध्ये आपण कुंकू भरतो त्याचं झाकण हे हवाबंद असावं. हवाबंद डबा किंवा बरणीमध्ये असं जर आपण कुंकू भरून ठेवलं तर याला बुरशी येणार नाही किंवा कुंकू ओलसर पण होणार नाही. देवपूजेसाठी जास्त प्रमाणात कापूर आणून ठेवला असेल तर त्याला ओलसरपणा येऊ नये किंवा तो आहे तसाच कडक राहावा, मऊ पडू नये, त्या सुती कपडा घ्यायचा, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे, त्याची पुरचुंडी बांधायची. ती पुरचुंडी ज्यामध्ये तुम्ही कापूर भरून ठेवलेला असेल त्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये ठेवा.